नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहत आहोत महात्मा गांधी जयंती निमित्त सुंदर भाषण. जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण. जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण. स्वतंत्र केली भारत माता, ते गांधीजी फार महान. स्वतंत्र केली भारत माता, ते गांधीजी फार महान. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजनवर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी रुपाली, सर्वांना माझा नमस्कार. आज दोन ऑक्टोबर, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा जन्मदिवस. त्यांच्या प्रतिमेला वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. महात्मा गांधीजी हे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील प्रमुख नेते होते. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद व आईचे नाव पुतळीबाई असे होते. महात्मा गांधीजींनी शालेय शिक्षण भारतात घेतले. त्यांनी पुढील कायद्याचे शिक्षण इंग्लंडला घेतले. पुढे ते आफ्रिकेत गेले. तेथे त्यांनी भारतीयांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध लढा दिला. भारतात परतल्यावर भारतावर इंग्रजांचे राज्य होते. इंग्रज भारतीयांवर खूप अन्याय व अत्याचार करीत होते. गांधीजींनी त्या अन्यायाविरुद्ध लढा दिला. त्यांनी सत्य व अहिंसेचा वापर करून भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. महात्मा गांधीजींनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी अमूल्य योगदान दिले. त्यांनी इंग्रजांविरुद्ध असहकार आंदोलन, सविनय कायदेभंग, मिठाचा सत्याग्रह, भारत छोडो आंदोलन इत्यादी आंदोलने केली.
अखेर अनेक प्रयत्नांमुळे पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला. लोकांनी त्यांना आदराने बापू व राष्ट्रपिता म्हणून गौरविले. दुर्दैवाने तीस जानेवारी एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी महात्मा गांधीजींनी अखेरचा श्वास घेतला. त्यांचे कार्य व विचार आजही आपल्याला प्रेरणा देतात. अशा थोर देशभक्तास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्रांनो.